अनेक ठिकाणी आपण जे एम्पॅनल कॉन्ट्रॅक्ट असतात तेच घेतो, पण काही काही वेळा जे काम होतं त्यांना एक्सपिरियन्स नसतो किंवा कुठेतरी गडबड होते. ती एक धाक राहिली पाहिजे की जे आपण गड किल्ले असतील किंवा पुरातन मंदिर असतील, काम करताना ते नीट झालं पाहिजे.
आदित्यजींनी जी सूचना मांडली आहे ती चांगली सूचना आहे. मुळात आपल्याकडे नियम देखील असाच आहे की जे प्रोटेक्टेड मॉन्युमेंट्स आहेत त्याला जो काही मटेरियल त्या काळात आपण वापरलं होतं, हा जे काही असेल तेच मटेरियल आपल्याला वापरावं लागतं आणि त्याचा आपण समावेश केलाच आहे. आणि आपण जे सांगितलं की अशा प्रकारे आपण कन्झर्वेशन आर्किटेक्ट वगैरे वापरतो, पण काही ठिकाणी असे आपण म्हणतो लक्षात येतं की नॉन ट्रेंड लोकांना ते काम दिलं जातं आणि त्यातनं त्याचा जो मूळ स्वरूप आहे ते स्वरूप कुठेतरी आपल्याला बदलताना दिसतं. तर त्या संदर्भात निश्चितपणे योग्य प्रकारची काळजी घेतली जाईल आणि सूचना दिली जाईल.
किल्ले शिवनेरी किंबहुना जो रायगड आहे या ठिकाणी शिवभक्तांची अनेक वर्षांची मागणी आहे की तिथं मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून एक तिथे सगळ्यात उंच जो भगवा ध्वज आहे आपल्या सर्वांचा सन्मानाचा तो तिथं रिस्टोर व्हायला पाहिजे. आपण पाहतो जयपूर किंवा इतर ठिकाणी सुद्धा प्रत्येक ठिकाणावर किल्ल्यावर कुठं ना कुठं रोजगार निर्माण करण्यासाठी त्या लोकांना तिथं बसवलं जातं. आपल्या लोकांना मात्र तिथं धुलदान होते.
शरददादांनी अतिशय चांगला मुद्दा मांडलेला आहे की शिवनेरी आणि रायगडावर मोठा भगवा ध्वज लावला पाहिजे. निश्चित त्याची परवानगी आर्किओलॉजी विभागाला मागितली जाईल आणि त्यांच्या परवानगीने अतिशय उंच अशा प्रकारचा स्वराज्याचा ध्वज हा त्या दोन्ही किल्ल्यांवर निश्चितपणे लावण्यात येईल. दुसरा मुद्दा आपण जो सांगितलाय, जरूर सहानुभूतीपूर्वक त्याच्यावर विचार केला जाईल.